ढेकळातले आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घाम गाळून त्याच्या रक्तात, त्याच्या रक्तात. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. काळ्या मातीची आम्ही लेकरे, काळ्या मातीची आम्ही लेकरे, तिच्याशी आमुचा इमान, अहो तिच्याशी आमुचा इमान. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आसमानी सुलतानी संकट येती, आसमानी सुलतानी संकट येती, आसमानी सुलतानी संकट येती. आम्ही मानत नाही हार, अहो आम्ही मानत नाही हार. उठवा हो आधिरा. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. जगाचा पोशिंदा आमुचा बाप, राबतो शेतामध्ये दिस अन रात. अहो घाम गाळून त्याच्या रक्ता, त्याच्या रक्ता. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही. आम्ही ढेकळातले, आम्ही चिखलातले, कष्टाला घाबरत नाही, कष्टाला घाबरत नाही, कष्टाला घाबरत नाही. जय जवान जय किसान बोलो.